लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. अगदी खरं आहे. लहानपणी आई वडील मित्रमैत्रिणी विचारायचे मोठं झाल्यावर काय व्हायचं? कोणी सांगायचं मला डॉक्टर व्हायचं, कोणी सांगायचं मला टीचर व्हायचं, तर कोणी सांगायचं मला पोलीस व्हायचं. आणि आज मोठे झाल्यावरती जर कोणी विचारलं काय व्हावंसं वाटतंय, तर एकच उत्तर येतं, पुन्हा लहान व्हावंसं वाटतंय. लहानपणीचे ते दिवस खूप मौज मस्ती, दंगा मस्ती करण्याचे, धमाल करण्याचे ते दिवस, रम्य ते बालपण. चौदा नोव्हेंबर बालदिन या निमित्ताने काही Parenting tips मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आज मी तुमच्यासाठी काही Parenting tips घेऊन आलेले आहेत आणि तुमच्या घरात लहान मूल असेल नसेल, आपण देखील या, याच्यातून गेलेलो आहोत आणि लहान मुलांचं भावविश्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर त्या निमित्ताने काही ज्या सोप्या सोप्या टिप्स आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लहानपणी ना कुठला स्ट्रेस असतो, ना कुठले टेन्शन असतं, ना कुठली डेडलाईन असते आपल्याला. फक्त आपल्याला आयुष्य हे एन्जॉय करायचं असतं. लहानपणी आपण दिवसातून किती वेळा हसायचो, किती वेळा मौज मस्ती करायचो, आणि जसजसे आपण मोठे होत जातो ना तसतसं आपण हसणं विसरून जातो आणि आपलं जगणंच आपण विसरून जातो आणि आपण फक्त स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये आपण जगत असतो. आणि तर या बालदिनाच्या निमित्ताने आपण आपल्यातलं जे मूल आहे ते पण जागं ठेवायचं आहे, आपल्यातलं जे बालपण आहे ते पण देखील आपण जागं ठेवायचं आहे आणि जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. अशा ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही आत्मसात केल्या, दैनंदिन जीवनात जर त्याचा वापर केला तर तुमच्या घरातील मुलं आनंदी राहील, तुम्ही आनंदी राहाल. तुमच्या घरात मूल असो किंवा नसो, परंतु लहान मुलांशी आपला हा संपर्क हा कुठल्या ना कुठल्या निमित्ताने येतच असतो. आपण जर शिक्षक असाल तर आपला संबंध लहान मुलांशी येत असतो. त्यानंतर आपण स्वतः जरी मुलांचे आईवडील नसाल, परंतु आपल्या घरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये लहान मुलं असतातच आणि आपला कळत न कळत कधी ना कधी त्यांच्याशी संपर्क हा येतच असतो. त्यामुळे अशा ज्या Parenting tips आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही आनंदी राहाल आणि तुमच्या संपर्कात येणारी लहान मुलं देखील आनंदी राहतील. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मुलांचे पालक बना, मालक नको. तर बघा, बऱ्याच बऱ्याचदा काय होत असतं, आपण मुलांना सर्व सुखसुविधा पुरवत असतो, त्यांची काळजी घेत असतो आणि कळत न कळत आपल्या मनामध्ये मग मालकत्वाची भावना जागृत होते. आपण त्यांचे मालक नाही आहोत, आपण त्यांचे पालक आहोत हे आपल्या लक्षातच येत नाही. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की या जगात, या जीवनात सर्वात जर काही एखादी गोष्ट प्रिय असेल एखाद्या जीवाला तर ती आहे स्वातंत्र्य. आणि आपण मुलांना बऱ्याचदा स्वातंत्र्यच देत नाही. त्यांना भौतिक सुविधा, त्यांना पैसे वगैरे आपण सर्व पुरवत असतो, परंतु त्यांना स्वातंत्र्य आपण देत नाही. आपल्याला वाटतं मुलं बिघडत जातील आणि मग त्यांना हे करू नको, ते करू नको, इथे हात लावू नको, तिथे हात लावू नको असं आपण त्यांना सांगत असतो, परंतु ते का करायचं नाही आणि ते केल्याने काय होतं असे प्रश्न मुलांच्या मनात पडत असतात. त्यांना ते कुतूहल निर्माण होत असतं आणि जे करू नको म्हणतो आपण आणि मुलं नेमकं तेच करत जातात. तर त्यांना जर आपण मार्गदर्शन व्यवस्थित केलं की असं केल्याने हे होतं, इथे हात लावल्याने ते होतं किंवा या जागे जाऊ नको म्हटल्यावरती मुलं मुद्दाम त्या जागे जातात, तर का जायचं नाही, तर आपण त्यांना जर कारण व्यवस्थित समजावून सांगितलं तर मुलांना देखील ते पटतं. पण आपण जर त्यांच्या मालकत्वाची जर आपल्यामध्ये भावना निर्माण झाली आणि आपण त्यांना फक्त आदेशच देण्याचं काम केलं तर मग मुलं हे आपल्यापासून दुरावणार. दोन नंबरची महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे मुलांचं मत विचारात घ्या. घरातील प्रत्येक निर्णयात जरी नाही परंतु मुलांच्या बाबतीतले जे निर्णय असतील त्यामध्ये मुलांचं मत विचारात घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा मुलांना कुठल्या शाळेत टाकायचं, कोणत्या क्लासमध्ये घालायचं, त्यानंतर सेमी इंग्लिशमध्ये टाकायचं की इंग्लिश मीडियममध्ये की मराठी मीडियममध्ये, ह्या ज्या मुलांच्या बाबतीतले जे काही निर्णय आहेत ते आपण मुलांना कधीच विचारत नाही की तुला काय आवडतंय, तुला इंग्लिश मीडियममध्ये शिकायला आवडेल की मराठी मीडियममध्ये शिकायला आवडेल आणि तुला कोणत्या ट्युशनला किंवा कोणत्या क्लासला जा जाण्यासाठी तू तयार आहेस, हे आपण मुलांना कधीच विचारत नाही. आणि त्यांच्या बाबतीतले त्यांच्या जीवनातील हे महत्त्वाचे निर्णय आपण परस्पर घेत असतो आणि तिथे आपण मालकत्व आपण तिथे गाजवत असतो. तिथे आपण पालकत्वाची भूमिका आपली थोडी बाजूला सारली जाते आणि कळत नकळत आपण मालक असल्यासारखे वागू लागतो आणि त्यांच्या बाबतीतले महत्त्वाचे निर्णय हे आपण त्यांच्यावरती लादत असतो. तर अशा वेळेस आपण मुलांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांच्या कलेनुसार जर आपण घेतलं तर निश्चितच मुलंही आनंदी राहतील आणि आपणही आनंदी राहू. त्यानंतर छोटे छोटे जे आहेत म्हणजे उद्या तुला टिफिनला काय खायला आवडेल, नाश्त्यामध्ये कुठला पदार्थ केला पाहिजे, हे जे आपल्या घरातील लहान मुलं आहेत ना त्यांना विचारून जर आपण केलं ना तर मुलांना खूप आनंद वाटतो. वाव, आज माझ्या आवडीचा नाश्ता बनवला, आज माझ्या आवडीचा मेनू आहे टिफिनमध्ये, तर ते पण खुश होतात. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपण या दैनंदिन जीवनामध्ये त्या लक्षात ठेवायच्या आहेत. खरेदीला जाताना मुलं मुलांना बऱ्याच आपण सोबत घेऊन जायचं, आपण सोबत घेऊन जातो परंतु त्यांचं मत विचारात घेत नाही. त्यांच्या बाबतीतले निर्णय त्यांना स्वतःला घेऊ द्या. छोटे छोटे निर्णय ते घेतील आणि पुढे मग मोठं झाल्यानंतर एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या वेळेस ते डगमगणार नाही आणि ते आत्मविश्वासाने निर्णय घेऊ शकतील. एखादा ड्रेस घ्यायचा असेल तर तुला कुठला कलर आवडतो, कोणते कपडे तुला घालायला आवडतील, हे मुलांना हे त्यांचे स्वतःचे निर्णय स्वतःला घेऊ द्या. शूज कुठले घ्यायचे, तर या याच्याने काय होणार आहे की त्यांची निर्णय क्षमता ही वाढणार आहे आणि महत्त्वाच्या प्रसंगी निर्णय घेण्याची ही जी ताकद आहे ती त्यांना लहानपणापासूनच येईल आणि ते पण आनंदी राहतील.
बऱ्याचदा मुलं ख खरेदीच्या वेळेस किंवा बाजारात जरी गेलं तरी मुलं हे घे ते घे असं सांगत, आपण त्यांना गप्प बस, तुला काही कळत नाही असं म्हणून त्यांचा अपमान करून देतो. परंतु हे असं न करता आपण त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं पाहिजे आणि मुलांचं मत देखील हे वेळोवेळी आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुलांना देखील मन असतं, त्यांचं देखील एक भावविश्व असतं आणि त्यांच्या मताचा देखील आपण आदर केला पाहिजे. Give and take respect. आपण मुलांना आदरपूर्वक वागणूक ही दिली पाहिजे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जाणून घ्या मुलांचे भावविश्व. बघा, लहान मुलांनाही भावना असतात, त्या ते आपल्या भावना व्यक्त करत असतात. जे छोटं सहा महिन्याचं बाळ असतं ना त्याला देखील भावना असतात. ते भावना आपल्या रडण्यातून, त्याच्यानंतर आपल्या स्पर्शातून ते आपल्या भावना व्यक्त करत असतं. परंतु मोठ्यांना त्या त्याच्या भावना हे लक्षात येत नाही, परंतु त्याच्या आईला त्याच्या भावना हे बरोबर कळत असतात. तर त्यापेक्षा थोडे मोठे मुलं जे आपल्या घरामध्ये असतात, पहिली दुसरीत जाणारे, त्यांच्याहून आधी मोठे जे मुलं असतात तर त्यांच्या देखील भावभावना ते व्यक्त करत असतात. परंतु आपण बऱ्याचदा तुला काही कळत नाही, तू गप्प बस म्हणून मुलांच्या भावनांना आपण महत्त्व देत नाही. तर तसं करायचं नाही आहे. बघा, मुलं ही देवाघरची फुलं असतात असं म्हणतात आणि मग आपण देवाला जसं प्रत्येक गोष्ट ही आनंदी आणि शांत चित्ताने प्रसन्न मनाने करत असतो, तसं मुलांसाठी देखील आपण प्रत्येक गोष्ट ही शांत आनंदी प्रसन्न मनाने करायची असते. आणि बऱ्याचदा मुलं घरात पसारा करतात म्हणून आपण त्यांच्यावरती ओरडतो, परंतु हे मुलं देखील या घरातील एक सदस्य आहेत, हे घर त्यांचं देखील आहे. जितका आपला या घरावरती अधिकार आहे तितकाच मुलांचा देखील आहे, हे आपण विसरून जातो. आणि मग मुलांनी घरात पसारा केला म्हणून आपण ओरडतो, चिडचिड करतो, त्रागा करतो आणि त्याच्याने मग काय होतं, ते मुलं त्यांच्या मनामध्ये अशी नकारात्मकतेची भावना तयार होते की आपले आईवडील किंवा आपले घरातील मोठे जे आहेत ना ते आपल्याला बिलकुल समजून घेत नाही, आपल्या भावनांची त्यांना कदरच नाही, असं म्हणून ते मुलं आहे ना मग एकटे प पडत जातात. आणि मग ते सोशल मीडियावरती मोबाईलचा आधार घेतं आणि मग ते नको त्या गोष्टी बघत जातं आणि एकलकोंडे होत जातात. हे मुलं कधी कधी हिंसक बनतात. तर आपल्याला काय करायचं, ज्या गोष्टी आपल्या आपल्याला पसारा वाटतो त्या गोष्टी ह्या मुलांच्या सर्जनशीलतेला चालना देणाऱ्या असतात. मुलं काहीतरी सतत क्रिएटिव्ह काही ना काही नवीन त्यांना करायचं असतं आणि आपण नेमकं त्याच्या विरुद्ध करत असतो. मुलांनी पसारा काढला ना तर ते छानपैकी पेंटिंग करत असतील किंवा एखादी वस्तू बनवतील, एखादी गाडी आहे ती तिचे पार्ट वेगळे करतील, मग त्याच्यातून ते काहीतरी नवीन तयार करतील. परंतु आपण त्याकडे लक्षच देत नाही. आपण फक्त पसारा काढला म्हणून आपण त्यांना ओरडत असतो. परंतु ज्या वस्तू बिनकामाच्या आपण म्हणतो पण त्या बिनकामाच्या नसतात, ॲक्च्युली त्या मुलांसाठी खूप महत्त्वाच्या असतात, त्यांचं ते भावविश्व असतं. त्यामुळे आपण मुलांचं भावविश्व जाणून घ्यायचे.
मुलं आपल्या खेळण्यातून, आपल्या बोलण्यातून, चित्रांतून आपल्या भावना व्यक्त करत असतात, त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. फक्त चार भिंतीत आणि पुस्तकांमध्येच हे पूर्ण आयुष्य नाही आहे, हे त्यांना आपण व्यवस्थित म्हणजे त्यांना कृतीद्वारे आपण शिकवलं पाहिजे. बघा, फक्त त्यांना चार भिंतीत डांबून ठेवलं तर मुलं हे एकलकोंडे बनतात, हिंसक बनतात. तर त्यांना रोज अर्धा एक तास हे बाहेर आपण मैदानावरती नेलं पाहिजे. मैदानी खेळ हे मुलांनी खेळलेच पाहिजे. त्याच्याने काय होतंय की ते त्यांच्यातले आत्मविश्वास पण वाढतोय, त्यांचे शारीरिक व्यायाम पण त्यांचा होतोय, त्यांची प्रगती पण होते, बौद्धिक प्रगतीसुद्धा त्याच्यातून साध्य होत आहे. खेळाने त्यांची शरीरयष्टी तर चांगली राहतेच, परंतु त्यांची मानसिकता देखील अतिशय चांगली होते. बाहेर खेळून आल्याने मूड फ्रेश होतो, मुलं उत्साही आनंदी होतात. तर त्यामुळे त्यांना रोज अर्धा एक तास मैदानावरती आपण खेळण्यासाठी नेलंच पाहिजे. बाहेर प्र पशु पक्षी प्राणी वनस्पती यांचं किती मोठं भांडार आहे हे त्यांना आपण दाखवलं पाहिजे प्रत्यक्ष. नुसतं चित्रात किंवा मोबाईलमध्ये किंवा टॅबमध्येच त्यांना गुंतवून न ठेवता आपण बाहेरच्या जगाशी देखील मुलांची ओळख करून दिली पाहिजे. कधी त्यांना बाजारात आपण सोबत नेलं पाहिजे, कधी किराणा दुकानात. मग वस्तू आपण कशा घेतो, किती रुपयाला एक वस्तू असते, मग कोणती वस्तू महाग, कोणती स्वस्त, कोणती आपल्या फायद्याची आहे, आपल्याकडे किती पैसे आहेत, मग आपण ही वस्तू कशी घेतली पाहिजे हे त्यांना शिकवा. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सुरक्षितता. जर मुलांना सर्वात जास्त सुरक्षित कुठे वाटत असेल तर ते आई आणि वडिलांजवळ. जे सर्वात लहान मूल असतं ना, तर त्याला सगळ्यात जास्त सुरक्षित हे आपल्या आईजवळ वाटत असतं. त्यामुळेच ते अनोळखी व्यक्तीने उचलून घेतल्यानंतर रडायला सुरुवात करतं आणि आईने जर घेतलं तर ते आईला घट्ट बिलगून मिठी मारतं आणि हसतं. म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे की सुरक्षिततेला सर्वात जास्त प्राधान्य द्या मुलांच्या. ते आपण मुलांसाठी भौतिक वस्तू, सुखसुविधा, चैनीच्या वस्तू भरपूर आपण त्यावरती पैसा खर्च करत असतो, परंतु मुलांच्या सुरक्षिततेकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. मुलं शाळेतून आल्यानंतर आपण त्यांना जवळ घेतलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे की आज काय झालं स्कूलमध्ये, कोण कोण होतं, तुझे मित्रमैत्रिणी, त्यानंतर स्कूल बसमध्ये येताना प्रवास करताना प्रवास कसा झाला, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी, टिफिन खाताना कोण कोण होतं, हे सगळं आपण त्यांना विचारलं पाहिजे. म्हणजे मुलांशी आपला जर दैनंदिन संवाद राहिला ना तर मुलं निसंकोचपणे आपल्याला सर्व काही सांगत असतात. जर काही अनुचित प्रकार जर घडत असेल तर तो देखील आपल्या लक्षात येत असतो. परंतु मुलांशी जर आपला संवाद नसेल तर आपण कुठेतरी आपण कमी पडत आहोत हे लक्षात घ्या. गेल्या काही दिवसांपूर्वीच शाही विवाह सोहळा पार पाडलेला आहे. तो कुणाचा झाला हे सर्वांना माहिती आहे. अनंत अंबानी यांचा शाही विवाह सोहळा हा मोठ्या थाटामाटात पार पाडला. सर्वांनी त्याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावरती बघितलेले आहेत. आणि मीडियामध्ये सर्वात जास्त चर्चा की नीता अंबानी यांचा सातशे कोटींचा हार, त्यानंतर राधिका अंबानी यांची ऐंशी हजाराची चप्पल, लेहंगा आणि त्यांचे दागदागिने, ॲक्सेसरीज या पोशाख, त्यानंतर जेवणात अडीच हजार पदार्थ, पाच हजाराचं पान, म्हणजे खूप चर्चा, ए टू झेड सर्वच इव्हेंटची चर्चा या सोशल मीडियावरती झाली. परंतु स एक गोष्ट आपण नोटीस केली का एवढ्या मोठ्या शाही विवाह सोहळ्यात देखील, व्ही आय पींच्या गर्दीत देखील मुकेश अंबानींनी आपल्या नातवंडांचे हात सोडलेले नव्हते आणि त्यांच्या मुलीने देखील आपल्या एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या व्ही आय पींच्या गर्दीमध्ये सुद्धा आपल्या मुलांचे हात सोडलेले नव्हते. त्यांच्या अंगाखांद्यावरती त्यांची मुलं खेळत होती. म्हणजे या संपूर्ण विवाह सोहळ्याची एवढी मोठी जबाबदारी असताना देखील, एवढे नोकर चाकर, एवढे सगळं गर्भश्रीमंत कुटुंब असताना देखील त्यांनी आपल्या मुलांचे हात सोडलेले नव्हते. फोटोमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासोबत नातवंड मुलं ते दिसत होते. तर यावरून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या मुलांच्या सुरक्षिततेला आपण जास्त महत्त्व दिलं पाहिजे. बऱ्याचदा असं काही आपण लग्न सोहळा काही असेल तर काही महिला मुलांना एखाद्या मावशीकडे किंवा कोणाकडे सांभाळायला देतात, मुलांना मिठीसुद्धा मारत नाही किंवा त्यांना जवळ पण येऊ देत नाही, माझी साडी खराब होईल किंवा तेलकट हात लावतील किंवा खराब हात लावतील किंवा माझं लुक खराब करतील म्हणून मुलांना जवळ पण घेत नाही. मग मुलं रडतच असतात आणि यांचं काम करायचं चालूच असतं आणि हे सगळं महत्त्वाचं नाही आहे. तर आपल्या मुलांची सुरक्षितता आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर दुसऱ्यांसाठी आपण महत्त्वाचे नाही, आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबांसाठी आपण महत्त्वाचं आहोत. त्यामुळे दुसरे आपल्याला कसं जज करतील हे यापेक्षा आपले मुलं आपल्याला कसं जज करतात याकडे आपण लक्ष द्या. बरं, बऱ्याचदा पालक इतके आपल्या कामामध्ये गुंतलेले असतात, I T कंपनीत जॉब करणारे असो किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमधील असो, प्रायव्हेट सेक्टरमधील असो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये वेळ जातो. घरी आल्यानंतर देखील काम घेऊन बसतात आणि मग ते मुलं म्हणतात माझ्याशी खेळा, माझ्याशी बोला, परंतु त्यांना वेळच नसतो आणि कामच असतं आणि मग चिडचिड करत असतात, मुलांवरती पण ते चिडचिड निघत असते आणि मग ते मुलं आहे ना एकाकी पडत जातात. तर असं करू नका. ऑफिसचं घर आणि घराचं ऑफिस करायचं नाही हे मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. घरी असताना पूर्णपणे शरीराने मनाने आपण आपल्या मुलांसोबत असलं पाहिजे. आपल्या हे ऑफिसचं काम आहे ना हे आपल्याला वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत करायचं, परंतु मुलांचं हे बालपण जे आहे ना ते एकदा जर हिरावलं ना ते पुन्हा किती पैसे खर्च केले तरी परत येऊ शकणार नाही. कोणीही तुमच्या मुलांचं बालपण हे परत आणू शकणार नाही. त्यामुळे मुलांचं हे बालपण एन्जॉय करायचं आहे, त्यांनाही एन्जॉय करू द्यायचं आहे आणि आपण देखील त्यांच्यासोबत लहान मूल होऊन एन्जॉय करायचं आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आपल्या मुलांची सुरक्षितता आणि त्यांचं बालपण. तर अशा प्रकारे आज आपण बाल दिनानिमित्त काही Parenting tips मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर करायला आवडेल हे देखील मला कमेंटमध्ये तुम्ही सजेस्ट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा.